अमरावतीचा राजा श्री हरिओम गणेशोत्सव मंडळाची विसर्जन मिरवणूक म्हणजेच अमरावतीकरांसाठी एक पर्वणीच. रामपूर कॅम्पमधील बाप्पांच्या विसर्जन सोहळ्यात दुग्धाभिषेक, महाआरती आणि पारंपरिक वेशभूषेत भक्तांचा उत्साह शिगेला पोहोचला. संपूर्ण परिसर गणपती बाप्पा मोरयाच्या गजरांनी दुमदुमून गेला. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
रामपुरी कॅम्प amravati येथे अमरावतीचा राजा म्हणून ओळखला जाणाऱ्या श्री हरी ओम गणेशोत्सव मंडळाची विसर्जन शोभायात्रा मोठ्या थाटामाटात निघाली. या मिरवणुकीत अंबा माता, एकविरा माता, संत गजानन महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, साई झुलेलाल, बजरंगबली यांच्यासह विविध आकर्षण देखावे मिरवणुकीचे मुख्य आकर्षण ठरले. शोभायात्रा जेव्हा रामपुरी कॅम्पमध्ये पोहोचली तेव्हा बाप्पाचा भव्य दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी भाविकांनी टाळ चिपळ्यांच्या गजरात सामूहिक महाआरती केली. हजारो भक्तांनी हातात ताट घेऊन बाप्पांची आरती करत एक अनोखा आध्यात्मिक सोहळा अनुभवला. महिलांचा देखील मोठा सहभाग दिसून आला. पारंपरिक वेशभूषेत सजलेल्या गणेश भक्तांनी मिरवणुकीला रंगत आणली. शोभायात्रा शेवटी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषात संपन्न झाली.
रामपुरी कॅम्पमधील बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकीने गणेशोत्सवाला अविस्मरणीय पूर्णविराम मिळाला आहे. दुग्धाभिषेक, महाआरती आणि भक्तांच्या उत्साहाने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. आता सगळ्यांचाच तोंडी एकच हाक, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.